लावली आपली मेंढर मित्रांनो, पलीकडे जरा पडकं आहेत तिथं. हरे तिकडं आता कसं आहे जरा वायच इथं हवी आहे, हवीत नाही एकदा पडायला गेल्या मग काय टेन्शन नाही मित्रांनो. मित्रांनो भाताच्या खसरात आपला वाडा आलेला आहे आणि सगळं बिऱ्हाड सोडायचं चाललंय. आपली आई मोठा गोडा सोडते आणि दादा शिंगरू.
वरला रस्ता पण तर खाल्ला लय वाट्या. काय केलं पाहिजे? वरलं तर पिटवून टाकलं सगळं.
आणि होय आई, तिथं किती वाजल्या जाग्यावर?
जाग्यावर आम्हाला पाच वाजल्या होत्या, त्याच्यावर ते शिंगरू नुसतं कडाकडा लोळायचं.
दादांनी किती काम केलं बघा मित्रांनो. एक घोडं सोडलं बी, त्याला दचकाला बिचकाला घालून चराई मोकळा बी सोडला तेव्हा तिकडं वर. आणि आईचा आताशी एक घोडा सुटलाय आणि आपलं दादांचं काय चाललंय असं गस ठोकायचं, मग आपण तिकडं देतो मित्रांनो. तर दादा म्हणलं मी सगळं गस ठोकून देतो. हे आपला दोड हांडा आणलाय भरून आईने. आणि आता इथून मोर आई आपलं सगळं स्वयंपाक बिपाका.
हा, आता इथून मोर स्वयंपाक.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजच्याला काय केलंय माहिती का, मेंढरं इथंच आपल्या वाड्याच्या शेजारच्या वावरात आणले. आपला वाडा तो तिकडं वर वाडा आहे आणि इथं मेंढरं आणले ते. तर हा चारा संध्याकाळचा असतो, आज सकाळ सकाळच का चारा आणले माहिती आहे का? कारण का तर मित्रांनो या ठिकाणी आपलं वाडा जाणार आहे, आज या ठिकाणावरून वाडा जाणार आहे, त्याकरता इथंच मेंढरं आणले ते चारायला. तर कुठं वाडा जातोय, कशी मेंढरं येतोय, संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर मग बालाला बी आज रानात आणलंय बघा. बाला बघा, बालाला भूक लागली मित्रांनो, सारखं सारखं मला नुसतं खायला पाहिजे म्हणतो बघा. होय ह्याला आणले रानात, आपली मेंढरं आले तर इकडं. आणि हे तर एवढं ताप देते ना, एवढं ताप लय ताप. हो हो इथं दूध हो इथं. आता सकाळ सकाळ आपला पुढं मित्रांनो हे उंबराचा फांटा ना आपल्याला पुढं वडायला लावलाय. अरे दादा हे मेंढरामुळं वडा नाही. हो याच्या उभी राहिले ते.
तू वड की आता वड नाही उभी राहील वड.
सकाळ सकाळ दादांनी आपलं मेंढरांना पाला वाढायला सुरुवात केली मित्रांनो उंबराचा. कतीला धर होय. तुटला काय? तुटला अजून?
सोड तो तू सोड.
हा
कुराड गुतवतो, हे कुराड गुतवतो इथं.
मित्रांनो ही पलीकडची आपली सातार हायवे आणि हायवेच्या कडेला किती बैल आल्यात बघा. जरा नो एवढी बैल ना मला वाटते हे बैलांचं मालक कुठं जेवाय बिवाय गेल्यात का काय काय जणू. पण बैल बघा ना कशी आहेत.
शर्यतीच्या बैलागत बैल आहेत सगळी. जवळजवळ मित्रांनो दोन तीन चार पाच सहा सात, जवळजवळ सात आठ नऊ बैल आहेत ही, नऊ दहा असते मला वाटते. बघा हे तर खोंडच आहे पुढचं खोंडच. आता मेंढरा आपल्या हवीच्या कडेने चालल्यात आहे मित्रांनो. पण काय काय वेळेस काय होतं, हवीच्या गाड्या सुद्धा खालूनच वरनं त्यांना एवढा रस्ता बिस्ता दिलाय, पण ती काय करतात आपली खालनं गाड्या आणतात, त्यामुळं अडचण खालच्या लोकांना लय अडचण येते मित्रांनो या रस्त्याला. तर मित्रांनो आता आपण लय मोठी Risk घेतलेली आहे आणि ती Risk काय यायची मित्रांनो, तर आपला दरवेळेस वाडा उठतो त्यावेळेस वाडा आणायला मी जातो आणि ह्या वेळेस मित्रांनो आपलं दादा गेले ते नाही का, दादा मला म्हणलं जा आपलं वाडा आणायला. दादांना म्हणलं आता लय उशीर झाला, आता मी नाही जाणार, आता तुम्हीच जा. कारण का तर अगोदर मी दादांना काय म्हणत होतो, मी आपलं जातो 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 लवकर मेंढरं घ्या इकडं तिकडं नाही का. तर दादा म्हणलं नाही नाही, मग दादांनी आणली नाही लवकर. मग आता आत्ता जा म्हणलं, म्हणलं मी नाही जाणार, माझ्या डोक्यात काय आलं काय माहिती, मी म्हणलं नाही जाणार तुम्ही जा. तर मित्रांनो आपली जेवढी बी काय मेंढरं आहेत ना त्या सगळ्या मेंढरांची जबाबदारी आपल्यावरती आता सोपून गेले ते दादा. आणि दादा म्हणलं मी आता गेलो तो संध्याकाळ वाघर दिल्याशिवाय मी काय येणार नाही. तर म्हणलं चालतंय. तर आता मी म्हणजे असंच चालतंय म्हणलंय, पण आता एवढ्या सगळ्या मेंढरांची जबाबदारी आपल्यावरती आणि कशी मेंढरं आता कुठं चारायची काय इथून पुढं बघू. लावली आपली मेंढरं मित्रांनो, पलीकडे जरा पडकं आहेत तिथं, अरे तिकडं आता कसं आहे जरा वाईच इथं हवी आहे, हवीत नाही एकदा पडायला गेल्या मग काय टेन्शन नाही मित्रांनो. मग एकटा माणूस ना कव्हर बी मेंढरं हाणेल. पण आता ना जरा वाईच इथं ज्वारी आहे आणि तिथनं पलीकड पुढं रस्ता, त्या गाड्या मोटरात एकदा गेली ना नीटनेटकी मेंढर मग काय टेन्शन नाही. तर आता हो का चालावली ते आपले सगळ्या मेंढरांना कधी आहे जवळ का असल्यावर जितका मेंढर त्रास देतात ना मित्रांनो जातानी येतानी, तसं आज एकटा असून नेलं नाही मेंढरांना बी कळलं का काय काय माहिती, आपण एकटं आहे नको एवढा त्रास द्यायला. सरळ मित्रांनो एकदा काढले ना लाईनीत मेंढरं आले तर इकडं आता पटांगणाला आता काही टेन्शन नाही. आता तर मित्रांनो संध्याकाळच्या पार नाही का साडेसहा वाजून गेले ते, अजून बी आपलं काय बिऱ्हाड आलेलं नाही. मेंढरं इथं पडकात धरले ते अडून, कारण का तर इथंच वाडा यायचा आहे बसायला. पण बिऱ्हाड आपलं कसं काय याय नाही, काय एवढा उशीर झाला काय कळा नाही राव. तर आपलं बिऱ्हाड आलेलं आहे आणि बघा दादा होतं बिऱ्हाडाला, आपलं आलंय बिऱ्हाड. आणि कोण आलंय आपल्याकडं? ओ ओ ओ काळू. अरे बिऱ्हाड आलेला आहे मित्रांनो या ठिकाणी हो का. आता बिऱ्हाड सोडून घ्यायचे आणि हो का आपलं सगळं बिऱ्हाड सोडून घ्यायचंय बाबा.
का उलीची मेंढरा हातात.
नाही
अरे काय बोलतो, त्रास झाल्यावर कुठं हात घालायचा?
सांगड सोडून घेतले मित्रांनो. भाताच्या खसरात आपला वाडा आलेला आहे आणि सगळं बिऱ्हाड सोडायचं चाललंय. आपली आई मोठा गोडा सोडते आणि दादा शिंगरू. हो का याच्यात कोकरी कोकरी पहिले मिळवून घेऊ आपण.
लय बुरी पळवून आणली अरे आम्हाला तिथं चांगलं.
घालवला, कोंबड्या धरल्या दादाने वाघरच नाही.
दम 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 आलो. मग सांग काय झालं?
शिंगराला असं गडागडा लोळायचं आजारी झालतं, त्याला औषध केली
हा हा.
आणि मग ते नीट वरला रस्ता बंद खाल्ला लय वाटत.
बॅटरीला चार्जिंग थोडी इथं ठेवली पाहिजे बरं का. इथे एक तर दोन कडेला बसाय आली
काय ठेवलं पाहिजे?
चार्जिंग.
वरलं तर पिटवून टाकलं सगळं.
आणि होय आय, तिथं किती वाजल्या जाग्यावर?
जाग्यावर आम्हाला पाच वाजल्या होत्या, त्याच्यावर ते शिंगरून नुसतं गडागडा लोळायचं. त्याला त्या ऊसाचं ऊसाने तिडीक उठली होती.
ऊस खाऊन.
हा, मग त्यांना असं सैन होत नाही ऊसाचं वाड गुरागत.
हा
आणि मग त्याला ते आम्ही आता मध्ये खायला नव्हतं म्हणून आणायचं, रोज आणायचं टिपरी टापरी नुसतं. आणि मग त्या दहा अकरा वाजल्यापासून जे नुसतं पलट्या मारायचं, नुसतं पलट्या मारायचं.
हा
मग मी मसाला घातला त्याच्या नागपुळीत, मग दादाने मी घातला, सुई मारित होतो, मारूनच दिली. ते नुसतं वर एक तर वरच चिटंगडे करायचे
हा. <laughs> तर मित्रांनो घोड्याला तिडीक कायमुळे आलती माहिती का?
त्याने.
तिडीक ह्याच्यामुळे आलती की ते आपलं हा ऊसाचं जे वाडा असतं ना, वाड, त्या वाड खाल्ल्या त्याला असतात कोसा बिसा, आणि ते आपली तिथं काय घोड्याला पडकातला असा चारा नव्हता, व असं ऊस तुटत होता.
ऊसाच्या वाड्यामुळं.
मग आपल्या काय चारायचं तर ऊस चारीत होतं ते वाड, आणि त्यामुळं खा दोन चार दिवस खाल्ल्यामुळं ते आपल्या शिंगाला उठली तिडीक, आणि जिशी वाडायचा तिशीच काय काय
हा, जशी वाढायचं ते इरबळ पलट्या मारत होता. आता मला तर वाटलं वाट्याने बिराड आणतंय का नाही.
पण आणलं सुखरूप.
हा, दादा म्हणला आता काय घालून बघ आपण तिथवर कुडवर जाईल तिथवर नेऊ.
दादांनी किती काम केलं बघा मित्रांनो. एक घोडं सोडलं बी, त्याला दचकाला बिचकाला घालून चराई मोकळा बी सोडला तेव्हा तिकडं वर. आणि आईचा आताशी एक घोडा सुटलाय. आणि आपलं दादांचं काय चाललंय बघा, हे असं सगळं वज सोडून घ्यायचं शिंगीचं. सणा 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 काम करते ते आपलं दादा आज तर. आमदार साहेब आपलं नुसतं सोडलेल्या वजा उड्या मारायच्या.
लय आगाऊ आहे
आमदार ना
आमदार, लय आगाऊ आहे.
लय आघाव आले ते आता वावरात, तिथं कोपऱ्यावर बिराड दिले इकडून अशी वाघर बिगर व्हायचं. आता मेंढर इकडून हिंडावली म्हणजे मोकळं होईल ना रान, भाताचं खसराचं लय ही जारवाड बिरवाड. घोड्यांना सोडलं ना की घोड्यांची एक सवय मित्रांनो का असं लोळी मारायची, म्हणजे अंगाला जेवढा बी घाम आला असेल ना तो सगळा मातीत पुसून काढायचा. कसं लोळतं या हे असं घाम पुसत्यात सगळा अंगावरचा. ना सोडून दिलं ती घोडी उड्याच मारायला लागली ना मेंढरात. मित्रांनो बारकी कोकरी बिकरी असतात त्यामुळं अवघड होत नाही का. काय होतं बारकी कोकरी मेंढरात असतात आणि घोडी उडी बिड्या मारायला लागली ना बारकी कोकरी पळत्यात बाजूला, पण ते मेंढरं बाजूला पळत्यात आणि बारकी कोकरी तशीच असतात. मग ते एखाद्याचा पाय बी गावला तर मोडू शकतो. मोडल्यानंतर मित्रांनो जवळजवळ एक दीड महिना ते बरं होत नाही पाय, त्याकरता लय जपून असं घोडी बिडी हाणायला लागतात. ते आपलं घोडं आता उड्या मारित होते तिथं. तो का सगळी मेंढरं पळायला लागली हो का हे असं. हा हा.
तो का तो का तो का त्यांना काय झाले दादा पडेल हा ना त्यांना. हे मेंढर पळत्यात पण कोकरं एखादं नाही पळावलं तर अवघड, त्याचं पाय बी मोडू शकतो. तो बिऱ्हाड आता लावून घेते आपली आई. आई बिऱ्हाड लावून मग आता बाकीचं काम.
हा आता बिराड लावून काम बाकी अरे
हम्म सरपान पाणी बिनी बघा हे सगळं पाडलंय जिकडं तिकडं गोड्यांचं बिऱ्हाड. आता सगळं जुळवायचं एका जाग्यावर. इथं माचळी बघा इथं मांडली, घड्या बिड्या घातल्या ते आईने पडेल. कायच आईला मदत करते ते तो का बिऱ्हाड लावला काय. गोण्या मित्रांनो दाणं भरले ते ना त्यात, त्यामुळं जड आहे साहित्य सगळं नाही का. दाणं बिणं भरून आता त्यामुळं गोडी बी लय ताप देत नाही. दाणं असलं ना मित्रांनो कसं अंगाबोजा असल्यावर आपलं एकदम निहार चालत्यात, नसल्यावर कसं बी
नसल्यावर काय आता पळत होते तसं त्यांना मांदाई.
पळत्यात निसत्या.
हा मग नुसती कलवून द्यायच्या बोजायला की तिकडे
त्यात काय तरी तांदूळ आहेत का?
तर मित्रांनो बिराड बिराड सगळं लावून झालं, हे झालं नाही मग आता काय काम करायचं
हा झालं. आता पाणी आणायचं, अजून हे जुळायचं राहिलंय.
मित्रांनो. हे सगळं आळापाळा आता एका जाग्यावर जुळायचा आणि पाणी बिणी घेऊन यायचे. तर या ठिकाणी बिऱ्हाड लावले, गाड्या बिड्या इकडं मांडल्या ते. तर मित्रांनो आता भरपूर रात्र झाले, साडेसात वाजून गेले ते. आणि हे गवत बघा कसले मोठं मोठं. तर ह्या असल्या मोठ्या मोठ्या गवतात ना बघा, ह्या असल्या मोठ्या मोठ्या गवतात ना आपल्याला वाघर बी नाही दिली. आता वाघर द्यायचं चालू आहे तर ह्यातनं जावं लागते. पण कसं मित्रांनो देवाच्या भरोशावरती आपण ह्यातून चालतो विलतो नाही का, त्यामुळं सगळं अवघड असते. गवत बिवत इतकं मोठं आहे ना, भीती बी राहते मनात, पण कसं काम तर करावं लागणार. आपलं दादा आले ते जरा मदतीला, गस ठोकाय मित्रांनो का असं गस ठोकते ते.
काही थोडंसं पाणी चांगला मोठा गज.
आपलं सगळं गस ठोकून घ्यायचं काम दादांना लागले. असं गस ठोकायचं मग आपण तिढं देतो मित्रांनो. तर दादा म्हणलं मी सगळं गस ठोकून देतो, तू तिढं दे. मेंढरा अजून बी हो का अंधार पडलाय तिकडं, पड्याला थांबले ते कितालाच्या कडनी. तर आपलं इथं वाघर द्यायचं चालले. तर मित्रांनो आपल्या आईने बॅटरीच्या उजेडात पाणी आणलेलं आहे. हो का अंधार इतका झालाय की बॅटरीच्या उजेडात पाणी आणावं लागतंय आपल्या आईला. आणि हो का चालले ह्यातनं दिसणार काय मित्रांनो ह्या खसरात. ह्या आपला दोड हांडा आणलाय भरून आईने. आणि आता इथून मोर आहे आपलं सगळं स्वयंपाक बिपाक.
हा आता इथून मोरा स्वयंपाक.
हा तर दोड हांडा बघा कसा आणलाय आईने एकावर एक.
आणि
आणि आईला सोबत गेलता काळू, काय आई सोबत आलता ना
हा काळू काळू सोबत आलता, मला कुत्री चावली त्याला.
मित्रांनो. आणि बघा हे आपल्या आई आई तुला चावाय आले असतील कुत्र्या, पण आईला चावाय आले असतील मित्रांनो, त्यामुळं हा काळूच गेला त्यांच्यावर पळत, ती काळूला चावली कुत्री आपल्या.
हो त्याला चावली, तो त्याला पुढं ती त्यालाच चावली.
पण आईच्या रक्ष
पण काळू माझी सोबत सोडित नाही मी, कुठं निघू द्या, रातची निघू द्या, सकाळची निघू द्या,
हा आपल्या आई घोड्याला जाऊ द्या, कुठं जाऊ द्या, आई जिकडं तिकडं काळू. बघा अजून बी ऐकच बघतोय आपल्या.
कसं उतरवती खाली.
हा आता आपले मेंढरं बेंढरं सगळे वाघरत आले ते बघा, सगळी मेंढरं वाघरत घालावले ते आता. आणि वाघर बिगर बी देऊन आत्ताच झाले नुकतीच, आणि मेंढरं बी वाघरत नुकतीच आले ते. तर आता काय झालंय मित्रांनो, आपल्या मोबाईलला चार्जिंग आहे कमी. आता चार्जिंग फक्त पाच टक्के आणि पाच टक्के चार्जिंग असल्यामुळं आपल्या रेसिपीची काही शूटिंग होणार नाही. तर मला काय वाटते आजचा ब्लॉग आपला येथेच थांबावं. तर आजचा आपला हा छोटासाच ब्लॉग तुम्हाला कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.